Story.comवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. राम सातपुते यांनी या अगोदर रणजितसिंह मोहिते पाटील यांची भारतीय जनता पार्टीमधून हकालपट्टी करावी यासाठी मागणी केली होती आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह मोहिते पाटील यांना एक नोटीस बजावली आहे. 7 दिवसात कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. राम सातपुते आपल्यासोबत आहेत. या कारवाईबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी राम सातपुते.
नाही, रणजितसिंह मोहिते पाटील ही या ठिकाणी राजकारणाला लागलेली कीड आहे. ज्या पार्टीमध्ये राहायचं त्याच पार्टीत घाण करायची, हा रणजितसिंह मोहिते पाटलाचा पूर्वीपासूनचा गुण आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजप विरोधात काम केलं हे आम्ही पार्टीच्या निदर्शनास आणून दिलं. पार्टीने नोटीस दिली आणि येत्या 7 दिवसामध्ये रणजितसिंह मोहिते पाटलाची भारतीय जनता पार्टीमधून हकालपट्टी होणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, आज सकाळी तुम्ही ट्विट केलात की जिल्हा बँक घोटाळ्यावरून त्याच्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हात होता आणि त्यानुसार त्यांचं चेअरमन पद जाण्यासाठी.
नाही, कारखान्याचं म्हणजे मोहिते पाटील फॅमिलीनेच, त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील, ते स्वतः यांनी बँका लुटून खाल्ल्या, यांनी सहकारी संस्था लुटून खाल्ल्या. यांना असं वाटतं की सहकारी संस्थांचे आम्ही चेअरमन आहेत म्हणजे हे आमचं खानदानी प्रॉपर्टी, असं नसतं. सहकारी संस्था ही शेतकऱ्याच्या कष्टातून, सभासदांनी दिलेल्या पैशातून उभा राहिलेली असते. याला लुटमार करून लुबाडणं खाणं हा यांचा इतिहास आहे. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटलावरती जिल्हा बँकेत दोषी म्हणून सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कारखान्याच्या चेअरमनवरती राहता येत नाही चेअरमन पदावर, म्हणून येत्या 16 तारखेपर्यंत त्या ठिकाणी शुगर जॉईंट डायरेक्टरने त्यांना क्लॅरिफिकेशन मागवलंय आणि 16 तारखेच्या नंतर त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाचं चेअरमन पद जाईल आणि शंकर सहकारी साखर कारखाना या अत्याचारी मोहिते पाटलाच्या तावडीतून सुटेल हा मला विश्वास आहे.
आता जिल्हा बँकेने ज्यांना ज्यांना दोषी मानले त्यामध्ये तुमच्या पक्षाचेही काही नेते आहेत, अवताडेंमधले फॅमिलीमधले काय परिचारकांचे आहेत, सिद्धरामप्पा पाटील वगैरे, त्यांच्यावर पण कारवाई करण्याची काय मागणी करणार?
नाही, सगळ्यात मोठा कायदा असतो, कायदा जो करेल ते त्या ठिकाणी कायदा सर्वात महत्त्वाचा आहे.
दुसरी एक शेवटचा प्रश्न, मरकडवाडीचा प्रश्न येतो. मरकडवाडी उत्तम जानकर यांनी आता त्या EVMच्या ह्याच्यावर रान उठवणार, मी राजीनामा देणार असं म्हणतात, तर मरकडवाडी हे एक EVM विरोधातलं एक केंद्र बनलेलं आहे, त्याबद्दल काय?
नाही, उत्तमराव जानकरांबद्दल बोलावं असे ते काही व्यक्ती नाही आहे, अतिशय खालच्या थराचा बोलणारा व्यक्ती आहे. परंतु मारकडवाडीचा मास्टर माइंड रणजितसिंह मोहिते पाटील आहे, त्यांची पार्टीतून हकालपट्टी होती.